नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण उभा उभा आहोत पूर्व बारव या ठिकाणी. या ठिकाणी धामणखेलला जाणारा हा जुना रस्ता आहे आणि ह्या बारव च नागरीकरण या ठिकाणी झालेलं आहे. या साईडला सुद्धा एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कच्चा रस्ता दिसत आहे. आपल्या सोबत इथं जे उभे आहेत हे दोघं जे आहेत, यापैकी सय्यद हसन शेर जमा हुसेन नावाचे व्यक्ती, बरोबर ना?
बरोबर.
तर त्यांनी आपल्याकडे तक्रार केलेली आहे बारव ग्रामपंचायतीच्या विरोधात. बारव ग्रामपंचायतीने अनधिकृत मुरुम उत्खनन केलेला होता व तो रस्त्याच्या कडेला भरलेला आहे. तर यांची तक्रार ग्रामपंचायतीवर गुन्हा दाखल करावा किंवा त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी या संदर्भात तहसीलदारांकडे आहे. तहसीलदार कचेरीकडून याबाबतचा पंचनामा करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीला नोटीस देखील पाठवली आहे, परंतु पुढे काही कारवाई होत नाही. म्हणून आता सय्यद यांनी आपल्या JUNNAR TIMESशी कॉन्टॅक्ट केलाय. काय सांगाल?
माझं मत आहे तुम तुम्ही काहीतरी थोडीफार आमची मदत करणार आहे सर. पण आम्ही जे मागच्या वेळेस अ, मुरुम उत्खनन केलेलं आहे त्यावेळेस आम्ही तीन चार महिने झाले अर्जवर अर्ज क अर्ज केले.
तुम्ही केलं का मुरुम उत्खनन?
हां, नाही नाही, ग्रामपंचायतीने आणि त्यांचं एक सदस्य आहे, आमच्या एरियातला एक सदस्य आहे नेमत अली सय्यद म्हणून, ते पण थोडं अ, त्यांनी अ, इथं उत्खनन केलेलं आहे, स्टॉक पण करून ठेवलं होतं, पंचनामा सुद्धा झालेला आहे, पंचनाम्याची कॉपी.
त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार दिली.
हा, इथं माझ्या माझ्याकडे इथं नोटीस आहे, पंचनामा नाहीये
बरोबर.
पंचनामा
नाही नाही, पंचनामा आहे माझ्याकडे सर, पंचनामा पण झालेलं आहे, तहसील साहेबांकडे पण दिलेलं आहे आणि अ, ग्रामपंचायतचं पण एक माझ्याकडं पंच्याहत्तर बराचचं ग्र पंचनामा झालेलं आहे, तरी आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही आहे.
याच्यामध्ये. हा, किती किती ब्रासचा पंचनामा झालाय? म्हणजे आठ दहा ऑक्टोबर महिन्यात पंचनामा झालाय, पंच्याहत्तर ब्रास दिसते, चौऱ्याहत्तर पॉईंट दहा ब्रास.
बरोबर, बरोबर बरोबर, ओके.
ठीक आहे. मग तुमचं म्हणणं आहे का कारवाई झाली नाही, पण माझ्या हातात तर नोटीस आहे.
कारवाई नोटीस एकच काढली, त्यानंतर नोटीसची डेट नंतर आतापर्यंत मी तहसीलदार अ, साहेबांकडं मी रोज ऑफिसला जातोय, तरी पण काही मला नोटीस काढतोय नोटीस काढतोय, त्यांचे अधिकारी मला असं म्हणून पाठवून देतात. आतापर्यंत काय मी प- प्रांत साहेबांना पण एक नोटीस काढली, प्रांत साहेबांची पण नोटीस आली, त्यावरही अजून काही कारवाई झालेली नाही साहेब.
म्हणजे तहसीलदार यांना पाठीशी घालतात असं तुमचा आरोप आहे,
असं वाटतंय आम्हाला, असं शंका आहे, अशी शंका आहे आम्हाला,
हा हा, आम्हाला असं शंका आहे.
शंका आहे.
शंका आहे का कारवाई का होत नाही, त्याला सहा महिने झाले अजून काही कारवाई होत नाही, याच्यावर आम्हाला शंका आहे. आता प्रांतला पण ऑफिसला पाठवलं होतं, प्रांतनी परत एक लेटर त्यांना काढलंय, अजून त्यांनी ते लेटर काढलं
सात नऊ दोन हजार चोवीसचा आमचा अर्ज आहे,
ठीक आहे.
नाही.
आता या ठिकाणी आता विषय जरा हा फक्त मुरुमाचा नाहीये, कारण की हा मुरुम टाकलेला आहे, हा साईड पट्टीला टाकलेला आहे.
फक्त आम्हाला हेलपाटे घालायला वैयक्तिक जागेमध्ये
जर आपण जर कॅमेरा जर फिरवला तर हे जे पाठीमागे जे माती मिश्रित मुरुमाचे ढीग दिसतात ते यांचेच आहेत.
वैयक्तिक जागेमध्ये
यांनी तक्रार केलेली आहे. या रोडच्या कडेला हा जो आपल्याला मुरुम दिसतोय किंवा खडी वगैरे दिसती, ही खडी कोणी टाकली?
त्यांनीच टाकली ग्रामपंचायत.
त्यांनी त्यांनी
हा, तर हे ग्रामपंचायतीने खडी टाकलेली आहे.
व ही जागा आमची आहे, आमच्या जागेमध्ये हे रुंदीकरण करताय, ही प्रामुख्याने यांची जुनी तक्रार आहे. नक्की काय आहे नक्की हे जे सिमेंट रोड दिसतोय?
नक्की सर, अ, हे सिमेंट हे सिमेंट रोड जे आहे हे पण अनलिगली आहे.
अनलिगली
आम्हाला पब्लिकला दिशाभूल केली. त्यांनी सांगितलं धामणखेड ते श- परदेशपुरे ते धामणखेड जे रोड आहे ते रोड तिकडे आहे. हे जागा स्वतःची प्रायव्हेट जागा आहे आणि तिथली निधी इथं टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे हा जो पाठीमाग रोड दिसतो हा जुना, ह्या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट करायचं असं सांगितलं आणि त्यावर तिथं न करता इकडे टाकला.
बरोबर. बरोबर.
इथे टाकलं
इथं तिकडं टाकलं साहेब.
मग ही जागा तुमची कशावरून
त्याची आमची जागा आहे, आमचं पेपर आहे, मोजणी वगैरे सगळं आहे आमचं साहेब, सगळं केलेलं आहे.
मोजणी गेली?
सगळे
काय गट नंबर आहे जागेचा?
अं, सत्तावीस एक आणि सत्तावीस दोन.
मग आता इथं हे सिमेंट कॉन्क्रीट तर मला नवीन दिसतंय, म्हणजे खूप वर्ष आहे असं काय नाही.
हा, मागच्या दोन दोन वर्षापूर्वी सिमेंट रोड केलंय आम्ही. अ, अडवलं होतं वरचे पो पोरं ल- म्हणजे बाया लोक आले, आम्ही दोघांना भावाला शिव्या गाड्या केले.
बाय आणले होते,
आम्ही अ, पोलिसांच्या तक्रारी इथं तिकडं पेपर वगैरे सगळं करताना त्यावेळेस अ, हे करून टाकलं त्यांनी.
चार पाच पोलीस वगैरे आणले.
म्हणजे त्यांनी पोलीस पण आणलं, तुम्ही अडथळा करू नये
हा बरोबर,
हा, पैसे खाऊन कधी
म्हणून असं.
हा
पैसे पैसे खाऊन ते पोलीस आले होते, पैसे खाऊन आले होते मला असं वाटतं.
तुम्ही पाहिलं का पैसे खाता?
पाहिलं ना, पण मला शंका आहे कारण
शंका आहे, जाऊ दे,
बरोबर.
कंप्लेंट नाही, हे नाही ते नाही,
शंका आहे, ते ठोस ठोस असेल तर बोला.
आणि साहेब आणि अ, ते आपले पहिले अ, ग्रामसेवक होते, सॉरी ग्रा
कंप्लेंट नाही काय नाही, पोलिसांनी काय नाही काय नाही. नंतर पोलिसांनी सांगितलं आम्हाला माहित नव्हतं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं, एकाने बोला, तुमचं असं म्हणणं आहे का हा रस्ता हा तुमच्या हातीतला आहे,
आमच्या
हा तिथले हे तिथून बाय आणले,
मग हे केलं कसं काय यांनी?
दमदाट्या करून केलंय.
दमदाटे केलंय, भांडण वगैरे ना हो म्हणून आपलं आम्ही दोघंच भाऊ होतो, हे तर होतच नाही, मी एकटा होतो. ते चार पाच दहा पंधरा बाया आणले, त्यांची कंप्लीट नोंद आहे माझी, मी स्वतः नोंद
मी बाहेर गेलो होतो.
बाया कुठल्या?
बारोतले बाया आणले होते. आणि ते सगळं
म्हणजे इकडं वरती जे रस्ता म्हणजे लोकांची वस्ती झालेली, म्हणजे ती लोक आली का इकडं?
हा ते बस जबरी कोणा कोणी लिगली नाही वरती, टोटल कोणी लिगली वरती नाहीये, सगळी गबजी जागा केलेली आहे टोटल, और कोणाचे कागद नाहीये.
हा, अनलिगली सगळं राहिलेलं आहे. आणि दुसरी
हे सगळं ओट ओटसाठी केदारीने सगळं केलेलं आहे. जे सरपंच होता ना केदारी, त्यांनी हे सगळं झक मारली, बाकी कोणी काही केलं नाही.
त्यांनी एक मिनिट, दुसरी गोष्ट अशी, आम्ही
गट नंबर काय हा?
सत्तावीस एक सत्तावीस दोन
सत्तावीस एक आणि सत्तावीस दोन जर आम्ही पी
मग तुम्ही मोजणी थांबा, आता आपण मुद्द्यावर येऊया, थांबा जरा मुद्द्यावर येऊया. कुठून कुठं तुमची हात दाखवली जरा दाखवता का?
हा इथून
म्हणजे या बरं इकडं, म्हणजे हे जे दिसतंय हे शेड कोणाचे
वाड्याच्या काडेपर्यंत
हे पूर्ण आपले, हे पूर्ण आपले अशी आहे.
आहेत? तुमचेच आहेत.
हा इथून हे पाऊल वाट आहे इथून सरकारी नक्षा आहे ना आपल्या जवळ सरकारीचा,
तुम्ही मोजणी सरकारी मागितली होती का खाजगी? सरकारीच.
नकाशा पण आहे आमचा.
हो नक्षा पण आहे.
किती वर्ष झाली त्याला?
मोजणीला कमी कमी पंधरा एक वर्ष झाले.
कुठं हात आली होती तुमची?
हे बघा, इथनं अशी क्रॉस हद्द आहे, अशी
म्हणजे या ठिकाणी अशी क्रॉस हात आहे.
क्रॉस हद्द आहे. आणि आम्ही आज हे वाडा आहे, नैसर्गिक आहे.
आणि हे काय इथं पाठीमाग नैसर्गिक आहे का? अच्छा, आणि इकडं कुठं हात आहे चला दाखवा बरं.
जागेची का?
हा तुमची हद्द कुठं आहे?
हे सत्तावीस एकची हद्द इथपर्यंत आहे आणि सत्तावीस दोनची हद्द तिथपर्यंत.
बघ ते तार कंपाऊंड टाकी
सत्तावीस ऑब्लिक एक कोणाचा आहे
भावाची आम्ही आम्ही काकाची आमची
आपलीच आहे सगळं, आम्ही बंधूच
आणि सत्तावीस दोन कोणाचा आहे?
सत्तावीस दोन आमची काकाची आहे, आम्ही सत्तावीस एक आमची स्वतःची आहे.
बंधूच आहे.
सत्तावीस एक म्हणजे ही सत्तावीस एक आहे का
हा, हे स इथपर्यंत
इथपर्यंत आहे, इथपर्यंत अशी
कुठं? म्हणजे सत्तावीस एकचा नंबर इथं आला होता असा.
नाही, इथं असं आली
आणि सत्तावीस दोन ते टंकीपर्यंत,
ते टाकीपर्यंत अशी आली
म्हणजे या ठिकाणी तिकडून तुमच्या जागेतून अख्खा रस्ता घेतला घेतला आणि इथनं अर्धा घेतला, बरोबर आहे का?
पूर्ण रस्ता. हा पूर्ण रस्ता.
आणि सत्तावीस दोन तुमचा कोण भाऊ येतो नाही, आता त्यांची कुठं हात आहे?
ते टँकरपर्यंत.
ती टाकी आहे ना पूर्ण अशी आली, पूर्ण वड्यापर्यंत
म्हणजे तो टँकर दिसतोय अशी इथपर्यंत हात आहे कधी,
हा हा ते
हा अशी परत अशी आली, अशी ती तार कंपाऊंड आहे ना, हा अशी
आणि मग परत ते अशी क्रॉस होती.
क्रॉस होतो.
क्रॉस गेली.
आणि दुसरी गोष्ट असं आहे साहेब, ज्यावेळेस काम चालू
म्हणजे हा या ठिकाणी हा संपूर्ण हा इकडचा तुमच्याच भावकीच्या हद्दीत रस्ता जातो.
बा बरोबर.
हो
हा
दुसरी गोष्ट अशी आहे, जर आम्ही हे मागितलं त्यांच्याशी पी डब्ल्यू डीशी आणि ग्रामपंचायतशी माहिती अधिकार, जर माहिती अधिकाऱ्यांनी आपलं ग्रामपंचायतचं लेटर पॅडवरती दिलेलं आहे,
याच्यावर मारा.
काय मागितलं दाखवा इकडं माझ्या हातात.
आमच्याकडं हा आमच्याकडे काही पुरावे नाही, तर मग का, काम कसं काय केलं त्यांनी?
ग्रामपंचायत सांगते, ग्रामपंचायत लेटर काय देतीये,
ग्रामपंचायत कार्यालय पाडळी.
काय सांगते ग्राम
हसन हसन तुम्ही ना?
मीच आहे मीच आहे मी माहिती अधिकार मागितलं होतं साहेब. हे बघा,
ग्रामपंचायत हे आम्हाला उत्तर देतीये.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो का यांनी माहिती विचारली का यांचं सत्तावीस ऑब्लिक एक आणि सत्तावीस ऑब्लिक दोन या गटातून ग्रामपंचायतीचं काय रस्त्याचं काम केलंय का? तर ग्रामपंचायतीने याची अशी माहितीचं उत्तर दिलंय, हे कागदपत्र कार्यालयाकडे उपलब्ध नाही.
बरोबर
म्हणजे या ठिकाणी काही रस्ताच झालेला नाहीये असं त्याचा अर्थ निघतो.
बरोबर
बळजबरी टाक
तर मग आता हा तुमचं म्हणणं आहे की या ठिकाणी तुमच्या जागेतून रस्ता केला तर केला, परत आता त्याचं वायडिंग चालू आहे
केलं केलं आणि वरती दादा दादागिरी, हा
वा राईट राईट
असं यांचं म्हणणं आहे. आता तिकडं ओढा असल्यामुळं तिकडं काही वाइंडिंग होऊ शकत नाही, पण इकडं वाइंडिंग चालू आहे.
काहीच नाही, बरोबर चालू आहे.
तिथं जेव्हा ते इथं काही करायला आले होते तेव्हा तुम्ही काही बोलले नाही का? आता किती दिवस झाले याला?
नाही बोलले सर, आम्ही आम्ही भर भरपूर बोलले, पण मेजॉरिटी एवढी आम्ही दोघं भाऊ काय करणार, तरी आम्ही पेपर गोळा करता करता ते दोन चार पाच आठ दिवस असेच गेले आमचे.
बोलले बाय आले तुम्हाला
त्याच दिवशी त्यांनी रस्ता तयार करून टाकला. तरी आम्ही एवढे कंप्लेंट केली, पोलीस साहेबांना केली, पी डब्ल्यू डी साहेबांना अर्ज दिलाय, ग्रामपंचायत दोघच आम्ही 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 भाऊ तीन आहे, एक भाऊ बाहेर राहतोय, म्हणजे इथंच राहतोय जुन्नरमध्ये, पण आम्ही जो जास्त इकडं इकडंच राहतोय.
हे मेजॉरिटी म्हणजे तुम्ही दोघंच भाऊ आहेत का? तुम्ही सत्तावीस दोनचा उल्लेख केला, इकडे दुसरा मालक आहे, त्याचं काय?
आणि आमचे जे काका आहे ते आमच्या गावात राहिला आहे, इकडे एक नानवटीला ते बाहेर
राहायला इथंच
हा ठीक आहे, पण त्यांनी काय केलं काकानी?
काका पण इथं त्यांनी काही आतापर्यंत काही सांगितलंच नाही आम्हाला.
तुम्ही आहे बोले मी टेन्शन घेऊन आता आम्हाला काय सांगितलं तुम्ही आहे,
आम्ही चालू आहे, आमचं चालू आहे, आम्ही हा तुम्ही आहे तुम्ही करून करा काय कसं केलंय ना,
अरे काकानी विरोध केला का?
हा विरोधच आहे.
काय माहिती आता. ठीक आहे, तर तुमचा या ठिकाणी आपण पाहतोय का या ठिकाणी रस्ता वायडनिंग करण्यासाठी ग्रामपंचायतीने या बारव जी पूर्व बारव ज्याला म्हणतात या ठिकाणी हा रस्ता, यांचं असं म्हणणं आहे की आमच्या जागेतून संपूर्ण रस्ता करण्यात आलेला आहे. असं असताना देखील दोन वर्षांपूर्वी या ठिकाणी पाठीमागं बघू शकता लोकवस्ती वाढलेली आहे आणि यांना रस्ता पहिला होता तर एकदम मातीचा रस्ता होता,
पावल वाटे
नव्हतं
पाऊल वाटच होती, या ओढ्याच्या कडेने लोक जात असायची, कारण की आम्ही पण या ठिकाणी बऱ्याच वेळा गेलेलो आहे. तर मग या ग्रामपंचायतीने दामणखेल तो रोड आहे का, तो रोड दाखवला, याच्या रोडवर आपल्याला सिमेंट करण करायचंय, कॉन्क्रीट करण करायचंय, त्यासाठी निधी मंजूर केला आणि तो निधी तिकडे न वापरता या ठिकाणी हा सिमेंटचा रस्ता करायला वापरला असं यांचं म्हणणं आहे.
ती कच्चा इथं टाक. हा तो निधी गैर गैर
आणि यांचं असंही म्हणणं आहे का हे दोन वर्षापूर्वी ज्यावेळी रस्ता हा सुरू होता तर हे म्हणत होते की आम्ही मोजणी केलेली आहे, हा रस्ता पूर्ण आमच्या हातीतून आमच्या हातीतून करू नका, परंतु हे फक्त दोघं तिघच हे आहेत भावकी यांची आणि काही भाड्यानेच दिले ना हे गाडी, समजा भाड्याने दिलेली आहे. आणि इकडची जी लोक वरती ह्या वसाहत करून राहतात ती बऱ्यापैकी लोक या ठिकाणी आली, त्यापैकी काही लोक किंवा पोलीस देखील आले यांना हे विरोध करतायत म्हणून, आणि त्या ठिकाणी रस्ता काय अजून काय सांगायचं,
थोडस सांगू. हा, म्हणजे हे जे रस्ता जे आहे ना इथपर्यंतच झालेलं आहे, आमच्या हद्दतच झालेलं आहे, पुढे पुढे रस्ता नाहीये. आणि इथं कधी धामणखिंचा रस्ता कधी भेटला ना पूर्ण जाग मी सोडून दिली. धामणखिंचा रस्ता आणि सोने किल्ल्याचा असं निधी दाखवली आणि त्याचा गैरउपयोग इथे केलेला आहे बस.
मग तेच सांगतोय. तर मग यांचं असं देखील म्हणणं आहे का हा रस्ता फक्त इथूनच काढलेला आहे, पुढं तो जे आपल्याला चिंचचं कसलं वडाचं झाड आहे तिथं पिंपळाचं तिथपर्यंतच रस्ता आहे का?
हा, तिथपर्यंतच टाकलं
हो,
मग ती गाडी कशाने आली?
ते कच्चा रस्ता आहे पूर्ण,
ती कच्चा रस्ता आहे ती वरती, तिथनं ते लोकांनी अडवलंय तिकडं, ते
वरती कच्चा रस्ता आहे,
त्यांची सगळे सेपरेट आहे, पूर्ण येत नाही रस्ता.
ते त्यांची सेपरेट जागा आहे, त्यांनी बरोबर अडवलंय.
तिकडं अडवलं तिकडं नाही केला.
नाही तिकडं तिकडं काहीच नाही केलं.
नाही, इथं काही नाही.
मग तुम्ही माणसं कमी आहेत
हा,
हा बरोबर बरोबर बरोबर.
बांधायला म्हणून तुमच्याकडे केला.
आणि तिकडं अडवलंय त्यांनी, तिकडं पण थोडीफार भांडणं झाली, तिथं पण विरोध, तिकडं इष्टे बिष्टे आणले म्हणून ते थांबलंय रस्ता, नाही तर ते पण झालं असतं आतापर्यंत.
हिस्ट्री आणले त्यांनी.
काय किंमत आहे इथं जागेला?
जागेला किंमत आता पंचवीस वीस पंचवीस लाख रुपये गुंठावारी असेल,
कमीत कमी पंचवीस लाख रुपये असं,
आता किती गुंठे जमीन गेली तुमच्या काकाची तुमची?
कमीत कमी साडेचार पाच गुंठे गेले,
पाच एक गुंठे गेली असेल.
म्हणजे पाच दुने दहा, हे किती एक कोटी रुपये झाले का?
चार पाच गुंठे गेले. आमचं भरपूर नुकसान पण केलंय ग्रामपंचायतनी. आम्ही तुम्ही तुमचं आमचं सहकार्य करावा, आम्हाला न्याय भेटावा, आमची हेच अपेक्षा आहे तुमच्याशी.
आणि मुरुमची कारवाई व्हावी.
आता ग्रामपंचायतीचं आता हे टेक्निकल भांडायला लागलेले आहेत. ग्रामपंचायतीने यांचं जे नुकसान केलंय रस्ता बळदाटी यांच्यातून, तर मग यांनी अशी आयडिया केली का मुरुमाचा वगैरे पंचनामा करा आणि ग्रामपंचायत दंड करा, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने यांनी बी आता हे करायला सुरुवात केलेली आहे. परंतु आता तहसीलदार साहेब काय कारवाई करतील ते आता पुढं पाहणं गरजेचं आहे. आपण देखील त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करू की नक्की का बुवा दंडात्मक कारवाई होत नाही का, काय कारवाई प्रोसेस सुरू आहे का.
साहेबांना रिक्वेस्ट करा, कारवाई करा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय का जर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे बारवचा प्रॉब्लेम असा आहे का खूपच पद्धतीचं क्रिटिकल बांधकाम आहेत, नक्की जागेची त्याचं सातबारा पण निघत नाही, बरेच काही करीत हे विषय आहेत, तो विषय वेगळा आहे. परंतु झपाट्याने या ठिकाणची लोकसंख्या वाढत आहे, लोकसंख्या वाढत असल्यामुळे रस्ते करणं गरजेचं आहे. परंतु जर एखाद्याच्या जागी जमिनीमधून रस्ता करायचा असेल तर त्याच्या जमिनीचं भूसंपादन ग्रामपंचायतीने करायला पाहिजे होतं, त्याला योग्य तो मोबदला द्यायला पाहिजे होता. अशा पद्धतीने रस्ता दाखवायचा इकडं करायचा भल तिकडं, हे काही योग्य नाहीये. तरी आता काय तुम्ही काय वरिष्ठांकडे तक्रार केली का तुमच्या जागेत
सगळे
सगळे
रस्ता केला?
सगळी सगळी जागी आम्ही तक्रार केलेली आहे.
जागा तक्रार,
पी डब्ल्यू डीला तक्रार केली. अ, काही
मग काय ते प्र- उत्तर आलं?
काही उत्तर नाही भेटलं आम्हाला, काही न्याय भेटलं नाही अजून.
उत्तर देतच नाही, काहीच नाही. कोणी आम- आम्हाला कोणी एक्सेप्ट म्हणजे सहकार्य
अजून आम्हाला न्यायच दिला नाही अजून.
मग यांचं आता म्हणणं न्याय देत नाहीये.
करतच नाही.
आम्हाला न्याय पाहिजे, योग्य काही कारवाई ते करा.
हम्म. तर आता या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे का यांच्याकडे भांडायला माणसं कमी आहे म्हणून हे इथं रस्ता करण्यात आला, पुढं रस्ता काय होत नाही.
आणि ते बाया आणतात, भांडायला बाया आणतात जास्त.
हा, कुठल्या बायांत?
ते बारोची सगळी जिथे बाया आहे ना ते बाया आणतात, पुढं बायाला करतात.
बर्तनवाले हा स्वतः येत नाही कोणी.
ते बायाला आम्हाला शिव्या गाळा तर बाया संग काय भांडण करायची? आम्ही इज्जतदार लोक आहे, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. तहसीलदार साहेबाला रिक्वेस्ट आहे आमची की त्यांना कारवाई कठोर कठोर कारवाई करावा आणि आम्हाला न्याय हे द्या.
आणि अनलिगली उत्खनन केलेलं आहे ते पण कारवाई व्हावीच ही विनंती.
आणि निधी कशी वापरली, कुठे गेली ते तुम्ही तुम्ही ते विचार.
आणि गव्हर्नमेंटचंच नुकसान करतायत अनलिगली उत्खनन करून.
गव्हर्नमेंटचा पैसा काय हे नाही
अरे मग तेव्हा तुम्ही स्टे दिला असता तर काही काम थांबलं असतं ना,
स्टे का
नाही थांबवलं ना, थांबवलं नाही ना.
कोर्टात स्टे करायचा ना. ठीक आहे, हरकत नाही.
हा.
ठीक आहे, तहसीलदार साहेबांना रिक्वेस्ट केलेली आहे का त्वरित याबाबत जो काही रस्ता ठीक आहे केला आहे तर आता काही काय करणं शक्य नाही, पण हा रस्त्याचं हे रुंदीकरण हे चालवलेलं आहे आणि हे रुंदीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. तहसीलदार साहेबांनी याचा पंचनामा करावा आणि त्वरित संबंधित ग्रामपंचायतीवर योग्य ती दंडात्मक कारवाई करावी. JUNNAR TIMES, बारव, जुन्नर.